ना
अगं रावण म्हणजे काय तुमच्या?
हा मला ड्रावर मधला आणून दे मग हे देते.
नाही तुमच्या.
मला हुडकून दे चल. म्हणजे मी पेन आणते आणि एक पण पेन अख्खा पाकिट आणलं होतं मी ते लिहायच्या पेनाचं, तर कुठं गायब झालं एकच पेन माझ्याकडे, तर पाकिट तर अख्खं गेलं.
अगं ही मार्कर आहे ना ती सरांचा आहे कुरिअरवाल्या.
तीच त्यांच्याकडूनच घेतलाय मी त्या दिवशी. म्हणलं सर ही मार्कर मलाच राहून द्यावं, माझ्याकडे मार्कर पेन नाही. ती बारकं पेन आणलं तर गायबच झालं, अख्खा पुढं आणला होता अजून तर.
माझ्याकडे तुमचा एक पण पेन नाहीये.
मग कुठे गेले पेन सगळं?
मला काय माहिती?
पेन पेन असते तसं सांदीला कुठेतरी पडलेला.
अगं पण टायमिंगला हुडकून हुडकून दमून गेलं तर कुठलीच गोष्ट गावा नाही जागेवर ठेवलेली.
तसंच असतं बाय, नाही सापडत.
ह्या काय नव्या म्हणलं आता काम झालं इतक्यात, एक तर सकाळ दमून गेले माणूस, लिहावा म्हणलं तर एक पेन जागेवर नाही.
म्हणजे तू माणूस पण आहे बाई.
<laughs> कशी चेष्टा करते मावशीची का ग?
ती भांडी घासून कप दे इकडे माझं, चल चहा देईन म्हणलं तरी नाही, कोणतरी आले तिकडे तुमची कुत्री मित्र चावायचं.
नाही आलं ते आहे इथं ना नाही तर ती काय म्हणते चिवा मग? राहू दे, आपल्याकडे आहे दुसरा मार्कर.
झपडी बाबा दुसरा पेन आहे तुमचा सर, ही नाही मा तुमचा
ते काय करावं लागतं, हे असं हे लिहावं लागतं ह्याच्यावर, त्या बॉक्सवरती.
लिहावं लागतंय ग, ती दिसा नाही काय नाही. कोण आले बघून
पोस्टेजचं कसलं, कुरिअरचं कसलं ते लिहावं लागतं. कुठे कोण आले? कसलं ऊन तर गे तडा तडा करते
मम्मी
बघा. काय
आणू ना काहीतरी सांग ना.
गोष्ट सांगू का? माझी भांडी घासायची राहिल्या तर.
अश्विनी उरक,
आणि हिचं आलंच लगे माझ्या मागं, अश्विनी चल लाकडीला.
तुला यायचं असलं सांग नाही मी आणला जातो. मला हे चिकट टेप नाही मागा, मला चिकट टेप आणल्याशिवाय मी पर्याय नाही.
करायचं तिला पण शॉपिंग.
काय करायची शॉपिंग मला
काय करते बाया,
करायची बया?
मी जाणार ह्यावेळेस.
काय शॉपिंग करते पैसा ना.
हम्म म्हणजे आपलं हीच अं, काय म्हणायचं
तुम्ही तर फक्त गोल्डची शॉपिंग करताय.
हम्म
बाय, चिकट टेप आणायचा, बॉक्स आणायचं,
अगं मला ती डायरी संपली लिहायची, ती घेऊन यायचंय.
लोणच्याचा मसाला आणायचा, परत ही तेलाचा डबा आणायचा, बाजार आणायचा.
चिकट टेप संपलाय, बाजार नाही, शेंगदाणा संपला ती जाऊन घेऊन यावं लागेल.
हा ही शॉपिंग आमची बघा सारखी.
डाळ नीट करायची या, डाळ नीट करून बेसन पीठ करायचंय, ऑर्डर टाकायच्या राहतात बेसन पिठाच्या.
दळणं करा, दळून आणा.
आता काय इलाज आहे का मला? डाळ नीट करून बेसन पीठ तर आणलं पाहिजे ना, दळून संपलं बेसन पीठ दळून आणलेलं संपलं.
आपट
आता ते दुसरं, आता तीन पायल्याचं दळून आणायचं या.
हम्म
डाळ नीट करायची, निमी नीट केली निमी नीट करायची. आता अशी कामावरली, आता वाजले असते दोन, तर गुरांचा टायमिंग होतोय. आज काय न उद्या काय नीट करावं लागेल. माग घालून ल्याव
उतर खाली दिसा नाही. चला तर जात आता भांडी घासती आणि जातो लाकडीला.
घास भांडी तवर आणि आरो कशी ती कप दी.
मला पण चिकट टेप हे आणायचं तर इथं आजच्या काय ऑर्डर इथं ती पॅक करायचं आपल्या.
मी बी यायची. मी बी यायची.
यायची की मग तू.
मला
तर एका दादांनी मला एक ह्याच्यासाठी हॉटेल आहे त्यांचं, तर त्यांना एक पन्नास किलो लोणचं पाहिजे सुरुवातीला.
बंद करा काय.
तर ती मोठी ऑर्डर आपल्याला ती एक द्यायची आहे.
मी तर फॅन चालू करू.
त्याच्यासाठी त्या भरण्या वगैरे मला बघायच्या, ते एक दहा दहा किलोच्या पाच भरण्या वगैरे मला बघायच्या, त्याच्यासाठी जायचं आहे जरा लाकडीला, ती पण चौकशी करून येते.
थांब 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 थांब.
आणि आपल्याला हे आणायचं आहे लोणच्याचे मसाले, हे ते सगळं.
One two three three two one start. One two three three two one start.
आता आंबे यायचेत म्हणल्यानंतर ते सगळं आणून ठेवायचं.
चालू करू.
परत नी वेळ मिळत नाही, आंबे फोडायचे बिन लोणचं घालायचं बिन ते सगळंच एका माणसाने करायचं म्हणल्यावर वेळ मिळत नाही. मग घरात आपलं सामान आणून भाजून बारीक करून ठेवणार आहे आज. मग जसं जसं फोडी सुकतील तसं लगेच आपलं
सुकतेन तसं आपलं मिसळून टाकायचं.
मिसळून टाकायचं. आणि आमच्या चिवचं
आमच्या आम आमच्या चिवचं
असं असं तोंड मारायचं असं.
असं असं थंड मारायचं.
आगाव पोरगी तुम्हाला आवडती? कोणा कोणाला आवडती ही आगाव पोरगी?
अगं पोरगी आवडती का? कोणा कोणाला आवडती? ही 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 ही
ही ही आगाव पोरगी मी लय आगाव या.
लय आगाव या.
म्हणजे अनुष्का लय शांत आहे.
म्हणजे अनुष्का लय शांत आहे.
आणि एक पोरगी आहे बघा, एक बारकी अशी छोटी छोटी एवढी एवढीशी, तिला चिवळी चिवळी कावळी म्हणतात ना, ती पोरगी आहे.
एक एक पोरगी आहे
आणि
चिवडी कावळी म्हणतात ना, ती एक पोरगी आहे.
बस शांत थोडं एका जागी उभा राहा.
हा आणि तिला आगाव आहे, तिला मी आता लाकडीला पण नेत नसती.
तिला आगाव आहे. आता तिला लाकडीला बी नेत नसती.
हा नसती नेत आता, आता नसती नेत.
आता नसती नेत नसती नेत आता.
आता भांडी घासली तर नेत असते तिला.
आता भांडी घासली असती तरच नेत असती तिला.
चिव बारकी होती का नाही त्यावेळेस तिला लय भांडी घासायचा नाद होता. आता लय काम करायची, पण आता काहीच काम करत नाही.
लय करायची काम, लय काम करायची. शुभ्रा कशी झाडू झाडू घेते की असं असं फिरावती, तसं लहानपणी लय तिला
लडबड प्रत्येक गोष्टीत तिला इंटरेस्ट.
नाही, तिला कामाचा नाद आहे लय.
चल बाजाराला आणायचं.
तुला नाही नेणार तू आता मागं किती गिरवत होती त्या बाटलला टोपण लावून ठेव की बाय.
का? नाही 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 ना नेते का मला
असं द्या तर बाय बाय सगळ्यांना. काय नेते नेते. तर कोणाला पाहिजे असेल आपलं गावरान पद्धतीचं माठातलं लोणचं, सुक्कं लोणचं, हिरव्या पाटीचं लोणचं, कोण कोण त्याला खार म्हणतं, आम्ही लोणचं म्हणतो.
काकात नाही.
तर लोणचं जर पाहिजे असेल तर ऑर्डरसाठी नंबर आहे माझा सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा नंबर आहे माझा.
अगं गोड गोड म्हणून त्यात लोणचं.
आणि
सत्तावीस सत्याहत्तर शहात्तर तेरा नंबर आहे.
आणि ह्या वेळेस मी जे आंबा आणणार आहे ना त्याचं निम्मं गोड लोणचं पण करणार आहे. मला गोड लोणचं पण भरपूर लोक मागतात इथं. म्हणजे आता हे अशी लहान मुलं वगैरे असतील ना त्यांना खाण्यासाठी असं गोड लोणचं गूळ वगैरे घालून असतं ना, ते गोड लोणचं पण मी बनवणार आहे. आणि आपलं हे तिखटवालं, जे जास्त तिखट नसतंय, असं नॉर्मल तिखट आंबट असं असतं ना, ते लोणचं पण म्हणजे आपलं रेग्युलरचं आहे ते पण बनवणार आहे माठातलं. पण त्यात अजून एक आयटम चालू करणार आहे गोड लोणच्याचा. आता एक दोन दिवसांनी बनवते, तर तुम्हाला दाखवेल मग मी ते लोणचं कसं आहे काय ते.
लाईट आली मम्मी, लाईट आली.
असं द्या बाय सगळ्यांना. हा लाईट आहे पहिलीच.